Jalgaon Jamod तालुक्यातील वडशिंगी येथे एकतीस ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत सदस्य गणेश डांबरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक ग्रामपंचायत सदस्य तथा अखिल भारतीय बलुतेदार अलुतेदार विकास परिषद जळगाव जामोद तालुका उपाध्यक्ष गणेश डांबरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील सत्तावन्न धावपटूंनी सहभाग घेतला होता. वडशिंगी बस स्थानकापासून पाच किलोमीटर अंतरापर्यंत पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये यश पांडे या धावपटूने प्रथम क्रमांक पटकाविला असून शशांक राऊत व योगेश्वर कोकाटे यांनी अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांकावर राहून ही स्पर्धा जिंकली. या प्रसंगी स्थानिक सरपंच शीतल सुनील वानखडे, डॉक्टर संदीप वाकेकर, अविनाश उमरकर, वकील खान, विजय सातव, नितीन भगत, अनंता गावंडे, बळीराम राहटे, प्रकाश भगत यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक डॉक्टर प्रवीण डाबरे यांनी यशस्वीरित्या पार पाडले. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, जळगाव.